जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी श्री व्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज राजे शिर्के राजघराणे याचा कुलवृत्तांत आपल्यापुढे सादर करण्यासाठी इथं उपस्थित आहे. आत्तापर्यंत मावळातील आणि विशेषतः भोरवेल्यातील अनेक देशमुख घराण्याचा इतिहास आपल्यापुढे मांडताना मला अनेक लोकांची मदत झाली, त्यांचं ऋण मी व्यक्त केलं. आज राजे शिर्के राजघराण्याचा कुलवृत्तांत सादर करताना सुरुवातीला मी अभिवादन करतो ते कैलासवासी लक्ष्मणराव राजे शिर्के हे सिंध तालुका भोर जिल्हा पुणे येथील एक मान्यवर व्यक्ती, ज्या सन 2007 साली या जगातून आपल्यातून निघून गेल्या. ते त्या भागातील एक प्रतिष्ठित नागरिक आणि नेते होते. त्यानंतर मी सन 2007 साली सिंध तालुका भोर जिल्हा पुणे येथील श्री वीर बाजी प्रभू विद्यालय सिंध तालुका भोर येथे मुख्याध्यापक म्हणून त्या विद्यालयात रुजू झालो आणि त्यावेळेला मला भेटलेली एक मान्यवर व्यक्ती जे आज हयात नाहीत ते कैलासवासी संग्रामसिंह दादा गणपतराव राजे शिर्के यांचं निधन 26/2/23 रोजी झालं आणि त्याबद्दल मी त्यांच्याबद्दल चार शब्द यापूर्वीच आपल्यापुढे मांडलेले आहेत. तेव्हा भोरमधील अनेक घराण्याचा इतिहास मांडताना अनेक व्यक्तींचा जसा मी ऋणनिर्देश केला त्याचप्रमाणे या संग्रामसिंह दादा गणपतराव राजे शिर्के हे एकेकाळचे सिंध तालुका भोर जिल्हा पुणे येथील सरपंच होते त्या गावचे आणि भोर तालुका पंचायत समिती सदस्यही होऊन गेले. एक अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व असा ज्यांचा उल्लेख करता येईल. अर्थात या राजे शिर्के घराण्याचा इतिहास माझ्या पुढे देताना किंवा मला त्याचं पुस्तक देताना मला दादांनी त्यावेळेला सांगितलं होतं की सर, तुम्ही इतिहासाचे अभ्यासक आहात, व्याख्यानं देता, तर आमच्या राजे शिर्के घराण्याचा इतिहास आपण जर मांडला तर मला आनंद होईल. आज दादा हयात नाहीत, परंतु त्यांनी मला दिलेलं इतिहास लेखक आनंदराव चंद्रसेन राजे शिर्के यांनी लिहिलेलं पुस्तक माझ्याकडे आजही आहे आणि त्यांच्या सहकार्यानं त्यांनी दिलेल्या माहितीनुसार आणि काही माहिती मला असलेली आपल्यापुढे सादर करण्यासाठी मी इथं उपस्थित आहे. हे घराणं म्हणजे क्षत्रिय, सूर्यवंशी आणि चंद्रवंशी दोन्ही वंशामध्ये मोडतं. म्हणजे चंद्रवंशी आणि सूर्यवंशी. काही लोक स्वतःला सूर्यवंशी समजतात शिर्के घराण्यातील आणि काही चंद्रवंशी समजतात. या घराण्याचं गोत्र वैयाघ्र म्हणजे चित्ता, वाघ वगैरे मानलं जातं, परंतु काही लोक भारद्वाज आणि त्रिप्रवर असंही गोत्र मानतात. शिरकाई देवीचं वाहन वाघ आहे, त्यावरूनही हे लोक ते गोत्र मानतात. कुलदेवी, या घराण्याची कुलदेवी पार्वती आहे म्हणजे महाकाली आणि कुलदेव महादेव. त्यानंतर सिंहासन शुभ्र, ध्वजस्तंभी चंद्र, मुख्य वाहन वारू. या घराण्याचा मंत्र गायत्री, विजयशस्त्र खांडा आणि देवक वासनवेल किंवा ज्याला समुद्रवेल असंही म्हणतात किंवा काही लोक कळंब हेही देवक मानतात. आता शिर्के राजघराण्याचा इतिहास आपल्यापुढे मांडताना हे घराणं फार पूर्वी महाराष्ट्रामध्ये आलं. उत्तरेकडे साधारणपणे 7व्या 8व्या शतकामध्ये यवनांच्या स्वाऱ्या झाल्या. 711-12मध्ये मोहम्मद बिन कासिम यांनी गुजरातमध्ये स्वारी केली. सुरुवातीला सिंध प्रांतात आला आणि लुटमार करून तो गेला. त्यानंतर मोहम्मद घोरी, मोहम्मद गजनी अशा प्रकारचे लुटारू, यवन लुटारू या देशामध्ये उपद्रव करू लागले आणि विशेषतः राजस्थान आणि उत्तर हिंदुस्थानमध्ये. आणि त्यावेळेला काही घराणी तिथून जी बाहेर पडली त्यात राजे शिर्के घराणं हे तोमर वंशातलं घराणं आहे. राजे शिर्के घराण्याचा उदय इसवी सन 540मध्ये महाराष्ट्रात झालेला दिसून येतो. अर्थात खऱ्या अर्थानं ते राज्यकर्ते झाले त्या 8व्या शतकानंतर आणि त्यापूर्वीचं त्यांचं आडनाव तोमर, तुवर किंवा तोवर असं होतं किंवा कुटर कुटर असंही आडनाव असलेलं दिसून येतं. परंतु महाराष्ट्रात आल्यानंतर त्यांना शिर्के हे आडनाव मिळालं. लढताना शिर तुटले तरी लढत राहणारे म्हणून शिर्के असं नाव प्राप्त झालेलं दिसून येतं. पहिला पुलकेशी चालुक्याने इसवी सन 540मध्ये पुलकेशी सम्राट पहिला याने चिपळूण येथे चित्ती यज्ञ केला आणि त्यावेळेला चालुक्य हे त्यांचे व्याही होते, चालुक्यांचे व्याही राजे शिर्के होते, त्यांचं सहाय्य झालं असं पुलकेशीच्या ताम्रपटामध्ये उल्लेख आपल्याला मिळतो. अर्थात इथं आल्यानंतर त्यांचे चालुक्याशी जे संबंध जोडले गेले चालुक्य घराण्याशी, हे महाराष्ट्रातलं अत्यंत पराक्रमी घराणं आणि त्या घराण्याने अनेक वर्ष महाराष्ट्रावरती आणि दक्षिण भारतात राज्य केलेलं आपल्याला दिसून येतं. अशा घराण्याचा स्वैर संबंध राजे शिर्के घराण्याचा असल्यामुळे राजे शिर्केही महाराष्ट्रात येऊन स्थायिक झाले आणि विशेषतः राजे शिर्के हे घराणं रायगड किल्ल्याच्या आसपास, रायगड पुढे त्यांची राजधानी झाली आणि इथं येऊन विसावलं. त्याचा इतिहास आपण नंतरच्या भागात पाहणार आहोत. रामयुगाच्या समाप्तीनंतर प्राचीन काळी हस्तिनापूर दिल्लीला शिर्क्यांचं राज्य उभं राहिलं. हस्तिनापूर त्या काळामध्ये त्याला पांडव आणि कौरवांच्या काळात हस्तिनापूर म्हणायचे. पुढं दिल्ली असं नामकरण आता आपण आज पाहतो. तर त्या दिल्लीला पृथ्वीराज चव्हाण हा नंतरचा प्रसिद्ध राजा आपल्याला माहिती आहे. तोमर वंशाचा अनंगपाळ हा राजाही तिथं होऊन गेलेला आपण पाहतो. तर याच घराण्याची, तोमर घराण्याची राजधानी ही दिल्ली होती आणि मूळ गादी ही शिर्क्यांची म्हणजे तोमर वंशाची किंवा कुटर वंशाची हे दिल्ली आहे असं आपल्याला दिसून येतं. त्यावेळी त्यांचं आडनाव कुटर होतं. पुढे त्यांना तोमर असं, ते तोमर वंशातले होते आणि इसवी सन 1160मध्ये दिल्ली येथील तोमर घराण्याचे राज्य नष्ट झाले. म्हणजे साधारणपणे 1160पर्यंत तोमर वंशाने इथं राज्य केलं उत्तर हिंदुस्थानमध्ये किंवा दिल्लीला. म्हणजे हस्तिनापूर कौरव पांडवांच्या नंतर जे राज्य उभं राहिलं ते तोमर वंशाचं आणि या घराण्याने 1160पर्यंत राज्य केलं. असं हे पराक्रमी घराणं होतं. बरेच वर्षे त्यांचं राज्य तिथं होतं, परंतु पुढे आलेल्या मुस्लिम आक्रमणकार्यांनी हे राज्य नष्ट केलं. अनंगपाळाचा नातू म्हणजे मुलीचा मुलगा पृथ्वीराज चव्हाण याचं राज्य होतं, ते राज्य नष्ट झालं. तोमर वंशाचंही राज्य नष्ट झालं आणि मग या तोमर वंशातील काही वीर पुरुष दक्षिणेकडे सरकले. ते मुळातच त्या अगोदरच आलेले होते, परंतु त्यातील काही घराणी तिथं राज्य करत होती, तीही 1160च्या दरम्यान नष्ट झाली, नाहीशी झाली. आणि मग पुढे पुढे जसजसे यवनांचे आक्रमण वाढत गेले तसतशी तिकडचे अनेक घराणी महाराष्ट्राच्या दिशेने, दक्षिणेच्या दिशेने वाटचाल करू लागली. आणि त्यापूर्वी म्हणजे बहामनी काळ साधारण, त्यानंतर बहामनी काळाचे झालेले तुकडे, यामध्ये मग आदिलशाही असेल, निजामशाही असेल, कुतुबशाही असेल, या घराण्यातले वीर पुरुष इकडं आल्यानंतर त्यांना वतन मिळाले. परंतु त्या अगोदर तोमर हे घराणं दिल्लीला राज्य करत होतं आणि ते कुठं नावाने. पुढे मी आत्ताच सांगितलं की त्यांना पुढे महाराष्ट्रात आल्यानंतर शिर्के हे नामकरण त्यांचं झालं. या तोमर किंवा तुवर नावाने तिकडे ओळखलं जाणारं घराणं शिर्के घराण्यात रूपांतरित झालं. युधिष्ठिरानंतर या घराण्याने दिल्लीला जवळजवळ 2250 वर्ष राज्य केलं आणि हे राज्य नष्ट होतात. साधारणपणे 8व्या शतकाच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये कोकणपट्टीमध्ये शिर्क्यांचं राज्य उभं राहील. अर्थात हा सगळा शिवपूर्व काळ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढे 1645 नंतर स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली, परंतु त्या अगोदर कोकणामध्ये जी पराक्रमी घराणी होती त्यात राजे शिर्के, सुर्वे, मोरे आणि अशा प्रकारची जी दळवी अनेक घराणी, तिथं क्षत्रिय घराणी आपापल्या काळानुसार, प्रत्येकाचा काळ वेगळा असेल, परंतु कोकणाच्या प्रदेशामध्ये विसावली. त्यांनी आपल्या पराक्रमाने त्या काळामध्ये कोकणभूमी ताब्यात घेतली आणि त्यापैकी हे राजे शिर्के घराणं आहे. तेव्हा अशा प्रकारचा पूर्व इतिहास या घराण्याचा आहे. आजच्या भागामध्ये एवढंच बोलून मी माझ्या व्याख्यानाला आज पूर्णविराम देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.